नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, बघूया आजचे कांदा बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. वाई स्थानिक कांदा कमीत कमी 300, जास्तीत जास्त 800, सरासरी 650 रुपये क्विंटल. चंद्रपूर गंजवड कमीत कमी 600, जास्तीत जास्त 1000, सरासरी 800 रुपये क्विंटल. मुंबई कांदा बटाटा बाजार समिती कमीत कमी 400, जास्तीत जास्त 900, सरासरी 650 रुपये क्विंटल. पुणे स्थानिक कमीत कमी 200, जास्तीत जास्त 750, सरासरी 500 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी स्थानिक कांदा कमीत कमी 700, जास्तीत जास्त 900, सरासरी 800 रुपये क्विंटल. पुणे मोशी स्थानिक कांदा कमीत कमी 300, जास्तीत जास्त 500, सरासरी 400 रुपये क्विंटल. पुणे खडकी कमीत कमी 400, जास्तीत जास्त 900, सरासरी 650 रुपये क्विंटल. सातारा कमीत कमी 100, जास्तीत जास्त 800, सरासरी 450 रुपये क्विंटल. धुळे लाल कांदा कमीत कमी 100, जास्तीत जास्त 500, सरासरी 350 रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा पद्धतीने आजचे आतापर्यंत आलेले कांदा बाजारभाव आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. राहिलेले बाजारभाव हे पुढील व्हिडिओमध्ये जाहीर केले जातील, त्यासाठी बघत राहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल. भेटूया पुढील व्हिडिओसोबत. धन्यवाद.